नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. उत्तर भारतामध्ये एक प्रभावी WD आला आहे, तर दुसरा WD देखील गल्फ कंट्रीज करून पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे. सध्या केरळ, तामिळनाडूमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. श्रीलंकेवर पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रासहित मध्य भारतावर केवळ थंडीचा आणि धुक्याचा प्रभाव आहे. आज भारतीय हवामान खात्याने पंजाब, दिल्ली या ठिकाणी ऑरेंज अलर्ट, तर UPमध्ये धुक्यासंदर्भातला आणि थंडी संदर्भातला देखील रेड अलर्ट दिला आहे. त्यामुळे या ठिकाणी काळजी घेण्याची आवश्यकता आहे, कारण दाट धुके असल्यामुळे किंवा घना कोरा असल्यामुळे या ठिकाणी ॲक्सिडेंट होण्याची शक्यता जास्त आहे. पश्चिम मध्य प्रदेशमध्ये देखील थंडीची लाट कायम आहे. पूर्वेकडील अनेक राज्यांमध्ये बिहार, झारखंड, ओरिसा आणि पूर्वेकडील इतर राज्यांमध्ये देखील धुक्याचा मोठा प्रभाव निर्माण झाला आहे. 19 तारखेला देखील भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार उत्तरेकडील आणि पूर्वेकडील राज्यांमध्ये धुक्याचा प्रभाव कायम राहील. सध्या थंडी कमी झाली आहे, मात्र धुक्याचा अधिक प्रभाव आहे आणि आपण एक आश्चर्यकारक अशा प्रकारचा अंदाज सध्या अनुभवतो आहोत. उत्तर भारतामध्ये अपेक्षित थंडी नाही आहे. थंडीची लाट आपल्याला बऱ्याच काळ नोव्हेंबर आणि डिसेंबरमध्ये मध्य भारतावर दिसली, अगदी दक्षिण भारतापर्यंत ती सरकली, परंतु उत्तर भारतामध्ये कमी थंडीचा प्रभाव दाखवण्यात आला. याचं मुख्य कारण आहे या ठिकाणी थंडीचा लाट म्हणून दाखवण्याकरता जे काही थंडीचं प्रमाण आहे ते 5 अंश सेल्सिअसच्या खाली असतं. आणि आपण हेही बघतो की उत्तर भारतामध्ये जी बर्फवृष्टी होते ती घाट माथ्यांवर होते आहे, म्हणजेच डोंगराच्या टोकांवर होते आहे, ती मैदानी भागात किंवा खालील भागामध्ये होत नाही आहे आणि त्यामुळे ही तशी चिंतेचा विषय. परंतु आज एक नवीन WD या ठिकाणी सक्रिय झाल्यामुळे पुन्हा एकदा बर्फवृष्टीला सुरुवात होईल. आपण काल 17 तारखेपर्यंत जर महाराष्ट्रातील पावसाचा अंदाज बघितला तर मात्र आपल्याला असं दिसेल की कुठेही पावसाची नोंद झालेली नाही गेल्या आठवड्यामध्ये. आणि आपण सीझनल मॅप जर बघितला, कारण गेले 2-3 आठवडे पाऊस नाही आहे आणि सीझनल आठवड्यामध्ये कोणताही चेंज त्यामुळे झालेला नाही. सर्व जिल्ह्यांमधील पावसाची स्थिती कायम आहे, त्यामध्ये कोणताही बदल झालेला नाही. आपण उत्तर भारतामधील परिस्थिती बघतो, एक गाडीवर एक दुसरी गाडी अशा अनेक गाड्या रस्त्यांवर ठोकल्या जात आहेत, कारण धुक्यांमुळे कुठल्याही प्रकारचं पुढील रस्त्यावरचं काही दिसत नाही आहे आणि त्यामुळे अनेक गाड्या ठोकल्या जात आहेत.
मोठ्या प्रमाणात ॲक्सिडेंट होत आहेत, त्यामुळे अतिशय भयावह परिस्थिती उत्तर प्रदेशमध्ये झालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर कित्येक गाड्या एकावर एक ठोकलेल्या आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. याचं मुख्य कारण आहे की हे ॲक्सिडेंट का होत आहेत, तर धुक्यांचा प्रभाव या ठिकाणी खूप वाढलेला आहे. महाराष्ट्रातील थंडी काही प्रमाणामध्ये आता कमी झालेली आहे. आपण बघतोच पुढे आपण बघतो की थोडीफार थंडी महाराष्ट्रामध्ये राहील. ती थंडी एकदम पूर्ण जाणार नाही, परंतु आपण बघतो 21, 22, 23, 24 थोडंफार थंडीचं प्रमाण कमी अधिक राहण्याची शक्यता आहे. आणि खास करून 26, 27ला आपण थंडीचं प्रमाण अधिक कमी होताना बघतो आहोत. म्हणजे शेवटचा आठवडा थोडा थंडीचा कमी राहील असा अंदाज आहे डिसेंबरचा. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होत आहेत, त्यामुळे अतिउत्तरेला बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. दक्षिण कर्नाटक आणि केरळ किंवा तामिळनाडूमध्ये ढगाळ परिस्थिती राहू शकते काही भागामध्ये, असाच या आठवड्याचा अंदाज आहे. उत्तर भारतामध्ये साधारण 21 तारखेला प्रभावी अशा प्रकारचा WD आल्यास बर्फवृष्टी अधिक प्रमाणात होऊ शकते, कारण उत्तर भारतामध्ये फारशी WD सक्रिय असले तरी बर्फवृष्टी झालेली नाही आणि पाऊस असणं, कारण आपण एक बघतो की ग्लोबल वॉर्मिंगमुळे वाढलेल्या तापमानाचा परिणाम बर्फवृष्टीऐवजी पाऊस होताना आपल्याला काही भागामध्ये दिसते आणि मुख्यत्वे करून अधिकाधिक बर्फवृष्टी होणं आवश्यक आहे. एकूणच आपण बघतो की पुढील साधारण 21 ते 24च्या दरम्यान एक चांगल्या प्रकारचं WDचं वातावरण उत्तर भारतामध्ये राहील असा अंदाज आहे, परंतु सरासरी हे प्रमाण यावर्षी कमी आहे. या आठवड्यासाठी आपण बघतो की साधारण 17 डिसेंबर ते 24 डिसेंबरच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये WD सक्रिय होण्यासाठी अतिशय चांगलं वातावरण आहे. त्याचबरोबर केरळ, तामिळनाडूमध्ये सुद्धा हलकं कमी दाबाचं क्षेत्र राहिल्यामुळे श्रीलंकेसहित पावसाचा प्रभाव राहणार आहे. हवामान हे नेहमी बदलणारी गोष्ट आहे. फेब्रुवारीत जो अंदाज दिलेला होता तो काही प्रमाणात पावसाचा म्हणजे किंवा आपण म्हणू की अवकाळीचा कमी दाखवला जातोय, परंतु मार्चमध्ये अवकाळीची शक्यता आहे. महाराष्ट्रावर त्याचा प्रभाव अजून तरी कमी दाखवला जातोय, परंतु थोडी फेब्रुवारी मार्चमध्ये शक्यता वाढते. ECMWF मॉडेलचा आपण या ठिकाणी धावता अंदाज घेत असतो आणि हवामानात नेमकी काय बदल होत आहेत हे आपल्याला या निमित्ताने समजतं. आपण बघितलं 21 ते 24 उत्तर भारतामध्ये एक WD प्रभावीपणे सक्रिय होणार आहे.
तसा मैदानी भागात अजून तरी काही अंदाज दिला जात नाही. मध्यंतरी आपल्याला 30-31 तारखेला एक अंदाज देण्यात आलेला होता की जो मैदानी भागामध्ये प्रभाव टाकेल, परंतु तो अंदाज सातत्याने बदलतोय. त्यामुळे सध्या तरी महाराष्ट्रामध्ये किंवा मध्य भारतामध्ये पावसाचं कुठलंही लक्षण जवळपास 1 जानेवारीपर्यंत नाही आहे. उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांच्या टोकांना फक्त उत्तरेत बर्फवृष्टी तर दक्षिणेत पाऊस किंवा ढगाळ वातावरण, हे वातावरण अजून कायम राहणार आहे. आपण जेव्हा ECMWF मॉडेलचा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा या अंदाजात केवळ दक्षिण टोकाला हलकं ढगाळ वातावरण आणि उत्तर भारतात अतिउत्तरेला बर्फवृष्टी या पलीकडे कोणत्याही प्रकारचा अंदाजात बदल नाही. आपण 5 दिवसाचा धावता अंदाज या मॉडेलचा बघत असतो, कशा पद्धतीने WD move होत आहेत आणि दक्षिण भारतात देखील हलकं कमी दाबाचं क्षेत्र जे तयार होत आहे ते कशा पद्धतीने तयार होत आहे. कंट्रीजवर म्हणजे अफगाणिस्तान, इराण, पाकिस्तानचा उत्तरेकडील भाग या ठिकाणावरून आपल्याला WD सरकतात. आपण या मॉडेलमध्ये बघतो तो उत्तर भारतामध्ये येणाऱ्या WDमुळे आपल्याला काही प्रमाणामध्ये बर्फवृष्टी होताना दिसते, परंतु बर्फवृष्टीचं प्रमाण सरासरीच्या तुलनेत यावर्षी फार कमी आहे आणि ही तशी गंभीर संकेत आहेत. थंडीच्या लाटेच्या काठ्यावरील थंडी अजूनही महाराष्ट्रामध्ये आपल्याला जाणवते काही ठिकाणी, परंतु कोकण किनारपट्टी असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील थंडीचं प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे सध्या विशेष वातावरणीय अंदाज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.